Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सव्वा महिन्यापूर्वी आदरणीय भाऊंचं त्या ठिकाणी दुःख निधन झालं होतं आणि खूप भयानक परिस्थिती कुटुंबावरती असेल किंवा सगळ्या कार्यकर्त्यांच्यावरती किंबहुना मतदारसंघावरती होती. यातून सावरायचं कसं असं खूप मोठा प्रश्न आमच्या सगळ्यांच्याच वरती भयानक अशी अवस्था त्या ठिकाणी निर्माण झाली होती.
हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
राष्ट्रवादीचे खानापूर तालुका उपाध्यक्ष, कृष्णाई फाउंडेशनचे संचालक, धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते माननीय अण्णासाहेब जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अजित जाधव, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी पदवीधर, माननीय पोपट जाधव बारबट्टे, माजी उपसरपंच, माननीय अविनाश कारंडे, ग्रामपंचायत सदस्य, माननीय संतोष मेटकरी, धनगर समाजाचे नेते, माननीय बापूसाहेब हारुगडे, संचालक क्रांती कामगार बँक.
सव्वा महिन्यापूर्वी आदरणीय भाऊंचं त्या ठिकाणी दुःख निधन झालं होतं आणि खूप भयानक परिस्थिती कुटुंबावरती असेल किंवा सगळ्या कार्यकर्त्यांच्यावरती किंबहुना मतदारसंघावरती होती. यातून सावरायचं कसं असं खूप मोठा प्रश्न आमच्या सगळ्यांच्याच वरती भयानक अशी अवस्था त्या ठिकाणी निर्माण झाली होती. सगळ्या सहकार्यांनी, अनिल भाऊंच्या सहकार्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, सगळ्यांनीच त्या ठिकाणी कुटुंबाला आम्हाला खूप मोठी मदत केली आणि ह्यातून सावरण्याचा एक शक्ती देण्याचा प्रयत्न या मतदारसंघातल्या सगळ्या आमजनतेनं दिला. अनिल भाऊंच्या पश्चात त्यांची ताकद तेवढीच आहे की त्यांनी आम्हाला लोकांचा संग्रह आणि लोकांचं काम हेच जगण्याची एक ऊर्जा त्यांनी भाऊने आम्हाला शिकवले आणि त्यांच्या शिकवणीनुसार आम्ही या दुःखातून थोडंसं सावरून आपण काम करत राहिलं पाहिजे या भूमिकेतून आम्ही सर्वजण एकत्र त्या काम करायला लागलो. दुष्काळाची पार्श्वभूमी असलेल्या ह्या मतदारसंघामध्ये अनिल भाऊनी अख्खं आयुष्य त्या पाणी योजनेच्या टेंभू योजनेसाठी व्यतीत केलं आणि आज सुजलाम सुफलाम मतदारसंघ करण्याची भूमिका त्यांनी पूर्ण केली. सहाव्या टप्प्याचं कामसुद्धा काही दिवसामध्ये निश्चितपणे लवकर चालू होईल, त्याचंही निविदा उघडलेली आहे. आणि हे सगळं करत असताना ह्या मतदारसंघाचा भौतिक विकास होणं खूप महत्त्वाचं आहे. त्याशिवाय मतदारसंघ राज्यामध्ये येणार नाही आणि योजना पाण्याची झाल्यानंतर शेतीचे उत्पन्न चांगलं निघाल्यानंतर मग ते MSCB असेल, रस्ते असतील, ह्या सगळ्या विषयावरती भाऊनी खूप मोठ्या पद्धतीनं लक्ष केंद्रित केलं होतं. मग MSCBसाठी नवे ट्रान्सफॉर्मर असतील, नवे सबस्टेशन असतील, हे सगळ्या पायाभूत सुविधा उपलब्ध करण्याचा भाऊनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला.
भाऊ गेले आणि मग थोडंसं सगळ्यांच्या मनामध्ये साशंकता निर्माण झाली की बाबा ज्या कामाचं स्पीड होतं मतदारसंघाचं ते राहणार का, कामं होणार का? तर ह्यासाठी आम्ही सर्वांनी एकत्र येऊन निर्णय केला आणि आम्ही ताकदीनं सगळेजण त्या ठिकाणी प्रयत्न करायला लागलो. सगळ्यांनी जबाबदाऱ्या उचलून घेतल्या आणि काही ज्या गोष्टींचा मुंबईमध्ये पाठपुरावा करणं गरजेचं होतं त्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी सुरुवात केली करायला आणि आम्हाला चांगलं यश ते निश्चितपणे आम्हाला मिळाले. कुटुंबामध्ये आणि मतदारसंघावरती एवढा मोठा घाला झाल्यानंतर खऱ्या अर्थानं जर कुणी आधार दिला असेल तर ते आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा असतील, या सगळ्यांनी एक मोठा आधार देण्याचा प्रयत्न केला आणि जी कामं भाऊंनी सुचवली होती, जी कामं ह्या मतदारसंघाची पेंडिंग होती, सगळी कामं करण्याचा शब्द आपल्याला दिला होता. मला आज सांगायला आनंद होतोय की महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ MSIDC ह्या म्हणजे ह्या सगळं अंडर ते PWDच्या अंडर ते PWDचे मिनिस्टर आहेत रवींद्रदादा चव्हाण साहेब यांनी एक महामंडळ स्थापन केलं होतं आणि त्या महामंडळाच्या अंतर्गत आणि राज्य शासन असं एकत्र मिळून हॅम आणि EPCच्या माध्यमातून काही रस्त्यांचा विकास करावा ह्यासाठी त्यांनी एक महामंडळ स्थापन केलं आणि निधीची तरतूद मागच्या बजेटमध्ये झाली आणि त्यांनी कामाला सुरुवात केली होती. अनिल भाऊंची मागणी त्या ठिकाणी काही रस्त्यांची केली होती आणि ते रस्ते व्हावेत यासाठी मोठा प्रयत्न भाऊंनी त्यावेळेला केला होता, पण दुर्दैवानं भाऊ आपल्यातून निघून गेले. ते रस्ते झाले पाहिजेत यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी पाठपुरा करत होतो आणि ते रस्ते व्हावेत म्हणून प्रयत्न केला. आणि आज मी खऱ्या अर्थानं म्हणजे भाऊ नसताना जो विश्वास सगळ्या नेते मंडळींनी, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि खरं विशेष आभार मानले पाहिजेत ते PWD minister Ravindradada Chavan यांचं या ठिकाणी खूप मोठा आभार मानले पाहिजेत की त्यांनी खूप मोठा आधार तर दिलाच, पण भाऊंच्या नंतरसुद्धा ह्या मतदारसंघावरती त्यांचं सगळ्यांचं लक्ष आहे हे त्यांच्या कृतीतून त्यांनी आज दाखवून दिलं आहे. मला सांगायला अभिमान वाटतोय की ह्या योजनेमधून आपल्या मतदारसंघातील 132 किलोमीटरची लांबी त्यांनी मंजूर केलेली आहे आणि तब्बल 777 कोटी रुपये ह्या रस्त्यांसाठी आपल्याला त्यांनी दिलेले आहेत, त्याची मंजुरी झालेली आहे. मी सगळ्या मतदारसंघाच्या वतीनं मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि खास करून PWD minister Ravindradada Chavan यांच्या मतदारसंघाच्या तमाम जनतेच्या वतीनं मी त्यांचं खूप खूप आभार आहे. आम्ही तुमचं ऋणी आहोत की तुम्ही खूप मोठं काम आमच्या या मतदारसंघाला दिल्याबद्दल तुमचं मी आभार मानतो. मी रस्त्यांची नावं तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतोय. पहिला रस्ता आहे तो विटा, भांबर्डे, लेंगरे, भूड, वलवण, चिंचाळे, खरसुंडी, मिटकी, बनपुरी, तडवळे, लेंगरेवाडी ते माडगुळीपर्यंत रस्ता प्रजिमा क्रमांक 25 आहे. हा जवळपास 56 किलोमीटरची त्याची लांबी आहे, ती ह्या रस्त्याची कव्हर होते आणि ह्याला 333 कोटी रुपये आपल्याला रवींद्रदादा चव्हाणांनी मंजूर केले आहेत.
दुसरा रस्ता आहे तो विटा, पारे, पाडळी, धामणी, हातनूर, मांजर्डे, बस्तवडेपर्यंत रस्ता जातोय. हा रस्ता प्रजिमा 29, 33 किलोमीटरची लांबी या रस्त्याची पूर्ण होते. याला 191 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. तिसरा रस्ता आहे खरसुंडी, बलवडी, गोरेवाडी, तामखडी, गोटी खुर्द, गोटी बुद्रुक, पारे, चिंचणी, मंगरूळ, आळते, चिखलगोठण ते आंधळी. हा प्रजिमा 26 आहे. त्याची 43 किलोमीटरची लांबी पूर्ण होते आणि याला 252.65 एवढे कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले आहेत. 132 किलोमीटरची लांबी 777 कोटी रुपये या रस्त्यांसाठी मंजूर झाले आहेत. मी रविदादांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. 7.5 मीटरनं या रस्त्याचे रुंदीकरण होणार आणि सगळे रस्ते कॉन्क्रीटचे मजबूत होणार. संबंधित कंत्राटदारानं त्याचं 5 वर्षाची देखभाल दुरुस्तीची हमी घ्यायची आहे आणि अतिशय दर्जेदार रस्ते पूर्ण होऊन भाऊनी जो शब्द पूर्वी दिला होता की विट्याला जोडणारे रस्ते किंवा मतदारसंघातल्या सगळ्या रस्त्यांचं जाळं हे खूप मोठ्या पद्धतीनं करण्याचं त्यांनी जे अभिवचन दिलं होतं हे भाऊंच्या पश्चातही पूर्ण होते. खूप मोठं यश आज सगळ्या अनिल भाऊंच्या सहकार्यांना या मिळालेलं आहे. एवढं मोठं काम मला असं वाटतं की स्टेट हायवेला, राष्ट्रीय महामार्गाला एवढे पैसे मिळणं स्वाभाविक आहे, पण MDRला पैसे एवढे मोठ्या प्रमाणात एकत्र देण्याची पहिलीच वेळ आहे एका मतदारसंघाला आणि खूप मोठं हा इतिहास झाल्यासारखं आहे. खूप मोठं काम आदरणीय रविदादा चव्हाण यांनी दिल्याबद्दल मी त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं आभार मानतो. असंच लक्ष त्यांच्या सर्वांचं राहावं अशी त्यांना एक माफक अपेक्षा व्यक्त करणार आहे. मोठं काम या ठिकाणी पूर्ण होते. मला असं वाटते की तुमच्या माध्यमातून आम्हा सर्वांच्या वतीनं कार्यकर्त्यांना आणि आम जनतेला एवढंच अभिवचन द्यायचं आहे की जे स्वप्न भाऊनी बघितलं होतं, जे स्पीड कामांचं भाऊंचं होतं ते राखण्याचं आणि ते भाऊंची असलेली कामं आणि आम जनतेची असलेली कामं हे निश्चितपणे पूर्ण होणार आणि ते पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळे जीवाची बाजू लावू आणि त्यात कुठेही अडचण येणार नाही. तुम्हाला जेवढ्या ताकदीनं भाऊ मदत करत होते तेवढ्या ताकदीनं आम्ही सर्वजण मिळून तुम्हाला त्या ठिकाणी ताकद देऊ. सगळ्या आम जनतेचं काम झालं पाहिजे, ह्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, हा मतदारसंघ राज्यामध्ये टॉपचा झाला पाहिजे. ह्यासाठी जे भाऊनी स्वप्न बघितलं होतं, पाणी असेल, ह्या सगळ्या भौतिक व्यवस्था असतील, ह्या सगळ्या जर पूर्ण झाल्या तर निश्चितपणे भविष्यामध्ये हा मतदारसंघ एक वेगळ्या उंचीवर जाऊ शकतो. 2-3 राष्ट्रीय महामार्ग आहेत. आता हे असे जर मोठे रस्ते आपले MDR रस्ते जर कन्वर्ट व्हायला लागले तर भविष्यामध्ये आपण हा मतदारसंघ मला असं वाटतंय की पाण्याची व्यवस्था झाली, दळणवळणाची व्यवस्था झाली तर भविष्यामध्ये काही रोजगार उपलब्ध होण्याच्या संधी आपल्याला या ठिकाणी मुलांना वाढतील आणि ह्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन निश्चितपणे प्रयत्न करून अनिल भाऊनी जे स्वप्न बघितलं होतं ते पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.